मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी केंद्र सरकारला निवेदन दिल्याची माहिती मराठीचे ज्येष्ठ अभ्यासक प्राध्यापक हरी नरके यांनी दिली. मराठी राजभाषा दिनानिमित्त शिवसेनेच्या वतीने आयोजित कार्यक्रमात नरके बोलत होते. यावेळी नरके यांना शिवसेना पुणे शहराच्या वतीने मनोहर जोशी यांच्या हस्ते मराठी भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. रुपये 25,000 आणि सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप होतं.
जागतिक मराठी परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेल्या मनोहर जोशी सरांच्या वतीनं मराठी राजभाषा दिनी.
यावेळी शिवसेनेचे गटनेते अशोक हरणावळ, डॉक्टर श.ना. नवलगुंदकर, महानगरपालिकेचे शिक्षण मंडळ सदस्य शिरीष फडतरे आदी मान्यवर उपस्थित होते. त्यागराज खाडीलकर यांच्या गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
हे बुद्धिमंत शास्त्रज्ञ वंदिता, हे राष्ट्रभक्त सर्वस्व अर्पिता, इन्किलाबचा इथेच घुमला तडफदार ललकार, इन्किलाबचा इथेच घुमला तडफदार ललकार. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र.
मराठी ही जगातील 10व्या क्रमांकाची भाषा आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा तर केंद्र सरकारकडून दरवर्षी 300 ते 500 कोटी मिळतील आणि त्याचा वापर मराठीच्या विकासासाठी करता येईल असं नरके म्हणाले.
अनेक भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये तमिळ, तेलुगू, कन्नड, संस्कृत यांचा समावेश आहे. हा दर्जा मराठीलाही मिळावा यासाठी महाराष्ट्र सरकारने एक अभ्यासगट स्थापन केला आहे. त्या अभ्यासगटाचा अहवाल आम्ही नुकताच राज्य सरकारला सादर केलेला आहे. या अहवालामध्ये मराठीचं वय 2,000 ते 2,500 वर्ष असल्याचं आणि मराठी भाषा अत्यंत श्रेष्ठ आणि जागतिक दर्जाची असल्याचं आम्ही सप्रमाण सिद्ध करून दाखवलेलं आहे. मराठीला हा दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषेच्या विकासासाठी केंद्र सरकारकडनं दरवर्षी 300 ते 500 कोटी रुपये नियमितपणाने मिळतील. त्यामुळे मराठीच्या 52 बोली भाषांचा विकास करणं, मराठीतल्या हजारो अतिशय श्रेष्ठ ग्रंथ जगातल्या 100 भाषांमध्ये नेऊन पोहोचवणं, मराठीमध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या 250 साहित्य संमेलनांना ताकद देणं, विविध संस्था, व्यक्ती, विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक यांना मराठीचा अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या विद्यावेतन किंवा स्कॉलरशिप्स देणं, अशा प्रकारची कामं करता येतील.
मराठी माणसासाठी मराठी भाषा आईसारखी आहे. पुणेकरांनी मराठीचा वारसा जपला असल्याचं मत मनोहर जोशी यांनी व्यक्त केलं.
गेली अनेक वर्ष मी राजकारणात आहे, जवळजवळ 45 वर्ष.
पण मराठी भाषेची एवढी स्तुती आणि अभिमान मी आज प्रथमच ऐकतोय आणि त्यामुळे मला अतिशय आनंद होतो. आईचं कौतुक कोणाला आवडणार नाही सांगा. तुम्हाला माहिती असेल की आपण कितीही मोठे झालो तरी खाली वाकून नमस्कार करतो तो फक्त आईला करतो, आणि ती आमची मराठी भाषा ही आई. आणि त्या भाषेचं कौतुक ऐकण्यासाठी मी पुण्यात एकदा आलो असं समजू नका. जेव्हा जेव्हा तुमचा मराठीचा कार्यक्रम असेल त्यावेळी निमंत्रण द्या, मी अवश्य येईन.
विविध मराठी गीतांचं यावेळी सादरीकरण करण्यात आलं.